नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त रेडीमेड मसाला वापरून पनीर चिली ग्रेव्ही कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही रेसिपी करायला एकदम सोपी आहे आणि चवीलाही तितकीच छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी इथे सातशे ग्रॅम पनीर असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता यावर मिरेपूड टाकायची आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने सर्व बाजूनी मिरेपूड लावून झाली की यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे आणि आता हे सर्व कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपण पनीर तळण्यासाठी एक बॅटर तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे, पाव वाटी कॉर्नफ्लॉवर आणि आता यातच पाव चमचा मिरेपूड टाकायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि यात थोडं थोडं पाणी टाकत ह्याचं छान असं घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने हे बॅटर घट्ट बनवायचे. तर इथे ज्या वाटीने मैदा घेतला आहे एक वाटी, तितकंच पाणी यामध्ये टाकायचे.
आता हे पनीर तयार केलेल्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचे आणि आता हे पनीरचे तुकडे यात टाकून झाले की चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पनीरचे तुकडे व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे तळून घ्यायचे. तर तेल छान गरम झालेलं आहे आणि आता हे पनीरचे तुकडे तळताना गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि अशा पद्धतीने एक एक पनीरचे तुकडे सोडून मस्त खरपूस तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सर्व बाजूने पनीर छान खरपूस तळून घ्यायचे. तर इथे हे तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व पनीर तळून घेऊयात.
तर इथे सर्व पनीर छान खरपूस असे तळून झालेत, मस्त खरपूस झालेत. मसाला घेतलेला आहे पनीर चिली मसाला. तर इथे चार पाकिट घेतलेले आहे आठशे ग्रॅम पनीरसाठी. तर आता हे फोडून घ्यायचे. इथे मी चारही पाकिटं फोडून घेतले आहे. आता यात पाणी घालायचंय. तर आता हे सर्व मिक्स करून झाले व्यवस्थित.
तर इथे मी एकूण फुल चार ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर इथे मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. आता हे कडक गरम करून घ्यायचं. तर इथे तेल छान असं कडक तापलेलं आहे. लसूण टाकायचा बारीक चिरलेला. आता लसूणही छान असा ब्राऊन झालेला आहे. आता लगेच त्यात दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या टाकायच्या.
आता इथे दोन वाटी कांदा टाकायचा आहे. तर इथे मी कांदा उभे काप करून घेतलेला आहे. तो उभे कापाऐवजी बारीक चिरलेला किंवा चौकोनी तुकडे करूनही घेऊ शकता. गॅसची फ्लेम फुल ठेवूनच आपल्याला हा कांदा छान असा खरपूस परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान असा खरपूस परतून झालेला आहे. आता यामध्ये ढोबळी टाकायची. तर ज्या वाट्याने कांदा घेतला आहे त्याच वाटीने ढोबळी घ्यायची. आता ढोबळी पण छान अशी खरपूस परतून घ्यायची. तर आपल्याला ते सर्व जिन्नस परतत असताना गॅस फुल ठेवूनच परतून घ्यायचं आहे. आता यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता यात मीठ टाकताना अगदी थोडंसंच मीठ टाकायचं, कारण जो रेडीमेड मसाला घेतलेला आहे त्यामध्ये मीठ असतं. तर ढोबळी चार ते पाच मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ढोबळी पण छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये टमॅटो टाकायचे आहेत. तर त्याच वाटीने इथे मी टमॅटोचे असे उभे काप करून घेतलेले आहेत आणि आता हे टमॅटोसुद्धा छान असे परतून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं टमॅटोही छान असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये तयार केलेलं बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण बॅटर यामध्ये टाकून झालं की या मिश्रणाला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे या मिश्रणाला छान अशी उकळी यायला लागली आहे. आता यामध्ये हे तळलेले पनीर टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे पनीर व्यवस्थित मिक्स करून याला एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि नंतर यामध्ये एक ते दोन वाटी टॅमॅटो सॉस टाकायचा आणि हा टॅमॅटो सॉस व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तर इथे ही आपली मस्त अशी ग्रेव्ही पनीर चिली तयार झाली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.